सर्वांना सविनय जय भीम. आज Republican Party of India R K पक्षाच्या वतीने बदलापूर शहर अध्यक्ष माननीय अशोक गजरमल साहेब यांच्या वतीने उल्हास नदीचा होणारा पुराचा त्रास यासाठी नगरपालिकेला ते निवेदन देत आहेत व तो होणारा त्रास त्याबद्दल त्यांचे मनोगत व्यक्त करत आहेत.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी बदलापूर शहरामध्ये जवळजवळ तेवीस वर्ष झाले या ठिकाणी रमेशवाडी विभागामध्ये राहत आहे आणि तेव्हापासून या बदलापूर शहरामध्ये उल्हास नदी जी जाते आणि बरेच या नदीला पावसाळ्यामध्ये जे पूर येतात ते बरेच पूर मी पाहिलेले आहेत. रमेशवाडी विभाग हा नदीकाठी असल्यामुळे वारंवार जनतेला या पुराचा फटका बसतो आणि हाल अपेष्टा देखील सहन कराव्या लागतात. बदलापूर शहराची जी नदी आहे त्या नदीचा गाळ कित्येक वर्ष झाले काढलेला नाही, त्यामुळे नदीचं पात्र हे पसरट झालेलं आहे. त्याची त्यामुळे जे जे पाणी आहे ते इकडे तिकडे पसरतं. तेव्हा या नदीच्या पात्रामधून प्रशासनानं गाळ काढला पाहिजे आणि गाळ काढून त्या नदीच्या कडेला मातीचे जे ढीग आहेत ते देखील बाजूला केले पाहिजेत आणि बाजूला करून त्या पात्राच्या नदी पात्राच्या बाजूला एक संरक्षण भिंत बांधले पाहिजे. त्यामुळे नदीचं पात्राची खोली देखील वाढेल आणि नदीचं पात्र देखील मोठं होईल. त्यामुळे त्या जो पाणी पुराचं पाणी येतं त्याचा साठा त्यामध्ये ते सामावलं जाईल आणि जो पाणी येतं बऱ्याच प्रमाणामध्ये ते इतरत्र पसरणार नाही आणि त्याचा निसर्ग देखील ताबडतोब होईल. त्यामुळे जो बदलापूर शहरामध्ये नदीकाठच्या उल्हास नदीच्या पात्राच्या बाजूला ज्या बिल्डिंग आहेत त्या बिल्डिंगमध्ये पाणी घुसतं आणि त्याचा जो त्रास होतो तो प्रत्येक वर्षी बरेचच घरामध्ये पाणी घुसल्यामुळे बऱ्याच लोकांना प्रत्येक वर्षी त्यांचं जे साहित्य आहे ते भिजलं जातं आणि नुकसान होतं. तर हे त्या जनतेला परवडण्यासारखं नाही. तरी प्रशासनाने याचा विचार करून नदीच्या पात्राची गाळ काढून त्याची खोली त्याची खोली केली पाहिजे आणि त्यात होतो तो कसा सहन करावा लागतो, त्यामुळे त्याचा त्रास देखील हा कमी होणार आहे आणि नदीचा पुराचा फटका देखील जनतेला बसणार नाही याची प्रशासनाने काळजी घ्यावी. आर पी I R P आयच्या वतीनं आम्ही नगरपालिकेला, कुळगाव बदलापूर नगर परिषदेला आम्ही एक पत्र देत आहोत. तरी याचा सखोल पक्षाच्या वतीनं आम्ही हे कुळगाव बदलापूर नरक्ष नगर परिषदेला पत्र देत आहोत. याचा अधिकाऱ्यांनी प्रशासनाने विचार करावा आणि जनतेची जी होणारी गैरसोय आहे ती दूर करावी, जेणेकरून पुराचा फटका वारंवार बसणार नाही आणि प्रत्येक दोन वर्षांनी का होईना पण नदीचा गाळ काढला गेला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. तरी आपण याचा सारासार विचार करावा आणि पुढे आपली वाटचाल करावी, जेणेकरून जनतेला त्याचा त्रास, नाहक त्रास सहन करावा लागणार नाही याची काळजी प्रशासनाने घ्यावी. आम्ही पुढे देखील म्हणजे हे जे पत्रव्यवहार या विभागाचे भिवंडी मतदारसंघाचे जे खासदार आहेत सुरेश तथा बाळ्यामामा म्हात्रे यांना देखील विनंती करणार आहोत की आपण या मागणीचा पाठपुरावा करावा आणि येथील जनतेला त्याचा लाभ होईल अशा पद्धतीनं त्यांनी देखील विचार करावा. याची कॉपी आम्ही त्यांना देखील पाठवणार आहोत, त्यांच्याशी चर्चा देखील करणार आहोत. तेव्हा प्रशासनानं याचा विचार करावा असं आर पी I R केच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर करतो. जय महाराष्ट्र, जय भारत.